चाकण नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये शिवसेना शिंदे गटाचा पहिला उमेदवार बिनविरोध झालाय. स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांचे बंधू व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य नितीन गोरे चाकण नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक पाच मधून बिनविरोध येणार असल्याचे स्पष्ट झाले. गोरे यांच्या त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांच्या शहरातून जल्लोष होत आहे. चाकण नगर परिषद प्रभाग क्रमांक पाच ब मधून स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांचे बंधू, शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचे शिलेदार, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ सदस्य नितीन गोरे यांची बिनविरोध निवड निश्चित झाली आहे. विरोधी उमेदवार गुलाब लक्ष्मण शेवकरी यांनी जाहीर पाठिंबा देऊन माघार घेतली आहे. त्यांचे स्वागत बाजार समिती संचालक माणिक गोरे यांनी केले. जाहीर पाठिंबा दिल्याबद्दल नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मनीषा सुरेशभाऊ गोरे, नितीन गोरे यांनी गुलाब शेवकरी, अनिल शेवकरी, विष्णू शेवकरी, उमेश शेवकरी, निलेश शेवकरी, सुनील शेवकरी, पूनम शेवकरी यांना कायम सहकार्य राहील अशी ग्वाही दिली आहे. यावेळी बाजार समिती माजी संचालक पांडुरंग बनकर, माजी नगरसेवक प्रवीण गोरे, निलेश गोरे, महेश शेवकरी, चेअरमन नवनाथ शेवकरी, गिरीश गोरे, रवींद्र शेवकरी, सुनील नाईकवाडी, योगेश गोरे, सागर गोरे सर्व नगरपरिषद उमेदवार नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांना स्वतः गुलाब शेठ असेल, अनिल शेठ असेल किंवा त्यांचा संपूर्ण शेवकरी परिवार, मतदारसंघातील चाहते असेल, सर्वांनी एक दिलाने एक मताने नितीन शेठच्या पाठीमागे राहण्याचा जो निर्णय दिला त्या निर्णयाबद्दल आम्ही सर्व चाकणकर मंडळी आपले मनापासून सहर्ष असं स्वागत करतो. सर्वांनी एकदा गुलाब शेठसाठी टाळ्या वाजवून स्वागत करतो. आणि.
आदरस्थान आमचे अण्णा गुलाबशेठ गोरे, सगळ्यांना मी मानाचं वंदन करते, अभिवादन करते आणि एवढं सांगते, ही विजयाची नांदी आहे. तीन तारखेला तुम्ही विजयोत्सव साजरा करण्यासाठी इथं परत या, ही माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना मी खात्री देऊ इच्छिते. धन्यवाद.
आशीर्वादानं माझ्या राजकीय जीवनातील स्थानिक स्वराज्यामधील या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी पहिला विजय साकार होत असताना ज्यांच्या त्यागानं, त्यांच्या सहकार्यानं आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं माझं माझी लहानपणाची मैत्री जपून या ठिकाणी आमच्या परिवाराचे संबंध जपून आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला, ते गुलाबभाऊ शेवकरी यांच्या सहकार्याने खऱ्या अर्थानं हा विजय साकार होतोय. म्हणून गुलाबभाऊ, हा विजय माझा नाही तर तुमचा आहे आणि हा विजय मी प्रथमतः स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे यांच्या चरणी अर्पण करतो.
आपण पाहिलं की चाकण नगर परिषद निवडणूक चालू झाली, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी इच्छुक म्हणून उमेदवार म्हणून आले. त्यामध्ये काही आपल्या पक्षामध्ये इच्छुक होते, काही राष्ट्रवादीमध्ये इच्छुक होते. मग आपण नगर परिषदच्या नगराध्यक्ष पदासाठी आपण प्रथमतः इच्छुक होतो. मला वाटतं की माझ्या राजकीय आयुष्यामध्ये काय घडामोडी घडतात हे मलाच माहित नव्हतं, देवाच्या मनात काय होतं ते मला कळत नव्हतं. त्या ठिकाणी गेली पाच वर्ष सुरेश भाऊंच्या पश्चात राजेश आपण भाऊंचा वसा वारसा पुढे चालवण्याचा प्रयत्न केला. आपण सर्वांनी भाऊंचे विचार पुढे नेत असताना प्रतिष्ठानच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून भाऊंचे विचार त्या ठिकाणी चालू ठेवले आणि चाकण नगर परिषदेची निवडणुकीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो. नगराध्यक्षपद जनतेतून या ठिकाणी त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून ते थेट जनतेतून निर्माण झालं आणि त्या जागेसाठी मी तीव्र इच्छुक होतो. आपल्या सर्वांचं नेतृत्व करण्यासाठी पुढे येत असताना अचानकपणे त्या ठिकाणी महिला आरक्षण आलं. आपण सर्वांनी मोठेपणा दाखवून आपण विचार करून एक दूरदृष्टी ठेवून वहिनीला त्या ठिकाणी पुढे केलं. नंतरच्या वातावरणामध्ये या नगर परिषदेच्या सभागृहामध्ये थेट आपला त्या ठिकाणी सहभाग असावा, त्या कार्यप्रणालीमध्ये आपण थेट जावं या उद्देशानं आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी मला विनंती केली. अशोक शेठ बिरदोडे या ठिकाणी आहेत, आमचे कुटुंबीय या ठिकाणी आहेत. सर्वांनी सांगितलं की तू तिथं पाहिजे, पक्षाने आदेश दिला की तू तिथं त्या सभागृहामध्ये पाहिजे, कारण चाकणचा विकास हा महत्वाचा आपला केंद्रबिंदू आपण ठेवलेला आहे. मग हे करत असताना प्रभाग कुठला निवडायचा, प्रभाग निवडताना माझा फॉर्म मला माहितच नाही कुठं भरायचा, मला स्वतःला विचारलं नाही कुणी. एक नंबर मध्ये भरला, पाच नंबर मध्ये भरला. आता ज्यांनी या ठिकाणी उल्लेख केला माझ्या सासरवाडीला सहा नंबरला भरला. तर प्रत्येक ठिकाणी आपल्याच कार्यकर्त्याची अडचण आणि अशा ठिकाणी माझे फॉर्म भरले गेले. मला कुणावरही कधी अन्याय करायचं माझी भूमिका नव्हती, परंतु आपल्या सर्वांच्या इच्छे खातर आपलं ज्याचा कार्यकर्ता मोठा त्याचा नेता मोठा, कार्यकर्त्यांनी मन मोठं केलं आणि मला पुढे केलं. पहिल्या टप्प्यामध्ये प्रवीण भाऊ असेल, निलेश भाऊ असेल, महेश शेठ असतील, हे सर्व नगरसेवक म्हणून राहिलेली मंडळी आहेत. त्यांनी प्रभाग पाच मधून माघार घेतली. माझं नाव समजतं ते स्वतः त्या ठिकाणी मला म्हणले की मी आम्ही थांबतो, तुम्ही पुढे जा. आणि हे करत असताना राजकीय तडजोडी चालू होत्या. आता मगाशी अनिलने सांगितलं की आमच्या महिलामध्ये त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज ठेवणार होतो, परंतु कुटुंबाचा विचार करून त्यांनी ती भूमिका घेतली नाही. आणि हे होत असताना मला असं वाटलं की माझा या ठिकाणी अपक्ष, माझा या ठिकाणी बिनविरोधपणे या ठिकाणी माझा विजय होणार आहे, परंतु अपघाताने म्हणा का अचानक म्हणा गुलाब माझ्या समोर आला. आता गुलाब आणि मी लहानपणीचे मित्र, अनेक सुख दुःखामध्ये गुलाब असून अनिल असून आम्ही बरोबर राहिलेलो आहे.
लहानपणापासून आता सारिका त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही एकत्र वाढलो, बागडलो. सुखदुःखामध्ये ज्यावेळेस आमच्या परिवारामध्ये दुःखद घटना घडल्या त्यावेळेस त्यांनी आमचं त्या ठिकाणी सांत्वन केलं. त्यांच्या परिवारामध्ये काही दुःखद घटना घडल्या त्यावेळेस त्यांनी आम्ही सांत्वन केलं. अशा प्रकारचं नातं आमचं होतं. आणि गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे गोरे शेवकरी हा भेदभाव आम्ही कधी मानलाच नाही. मागच्या काळामध्ये नायकवडी परिवार आपला विशाल भाऊ नायकवडी यांच्या निमित्तानं आपल्या बरोबर आला. या भागामध्ये जे जे काही परिवार राहतात ते आपण सर्वजण एक गुन्ह्या गोविंदाने एकत्रपणे या ठिकाणी बागडतो. आणि हे
नगर परिषदचे इलेक्शन लागलं वार्डमध्ये, मला माहित नव्हतं नितीन भाऊ योगायोगाने माझ्याही होता तिथे. ते तीन पैलवान मी पकडून चाललो होतो, मी यांच्या विरोधात दंड ठोपरले पण होते, पण यांची बिरतरी तरी माझ्यापर्यंत पोहोचतच नव्हती, मला माहित होत. गैरसमज आहे. आता हे माझ्यातर्फे सांगतो मी, तुमचा वेगळा तुम्ही. आणि नितीन भाऊ आल्यानंतर मग मी एक दिवस शांत झालो. शांत आल्यानंतर मग त्याच्यानंतर मी परत कामाला लागलो. कामाला लागल्यानंतर पक्षाचा एबी फॉर्म आला, ते आलं. त्याच्यानंतर मला नितीन शेठचा फोन आला. नितीन शेठ मला म्हणले मी पुढच्या वाटचालीसाठी हे आहे. तर मग मी काय अडकलो मग दोन हजार एकोणतीस ना तर ते शंभर टक्के आमदार होणार आहे आणि पहिली पायरी ही होती. मग मी त्याच्या सुरुवातीलाच का आडवा जाऊ, आपला माणूस असल्यामुळं, म्हणून मी नितीन भाऊंना कालच शब्द दिला. मला नंतर माणिक भाऊ आले, माणिक भाऊंनी समजून सांगितलं, त्यांनी आम्ही दोघा भावांनी निर्णय घेतला, शेवकरी परिवारांनी निर्णय घेतला आणि आम्ही पाठीमागे.
ची निवडणूक आणि या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आज पाच नंबर वॉर्डमध्ये अनिल शेठ आणि गुलाब शेठ तसंच संपूर्ण शेवकरी भावकी आणि त्यांच्या पाठीमागं त्यांच्यावर प्रेम करणारे असलेले सर्व मित्र आणि परिवार यांनी आज जो काही राजकीय आणि सामाजिक समंजसपणा दाखवला आणि आपल्या नितीन शेठ गोरे यांच्यासाठी दोन पावलं मागे येऊन त्यांना आपण बिनविरोध निवडून दिलं, त्याबद्दल गोरे कुटुंबियांचा एक घटक म्हणून मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि या पुढील काळामध्ये गोरे कुटुंबीय तर राहीलच, परंतु मी सुद्धा आपल्या सर्वांच्या ऋणामध्ये राहील आणि या पुढील काळामध्ये आपल्याला जिथे जिथे न्याय देता येईल तसा न्याय द्यायचा प्रयत्न आपण नक्कीच करूयात.
उमेदवार आमचे मार्गदर्शक, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य तसेच स्वर्गीय आमदार सुरेश गोरे यांचे बंधू नितीन शेठ गोरे यांची आज प्रभाग क्रमांक पाचच्या नगरसेवकपदी बिनविरोध निवड झाली. याबद्दल मी प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो. त्याचनंतर याच्या मागे सगळ्यात जास्त मोलाचा जो वाटा आहे, सगळ्यात जास्त मोठं मन दाखवलं ते आमचे मित्र गुलाब शेठ शेवकरी तसेच अनिल शेठ शेवकरी व त्यांचे इतर बंधू यांचं पण मी अगदी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी नितीन भाऊला पाठिंबा देऊन प्रथम चाकणचं, माझ्या माहितीप्रमाणे चाकण इतिहासातले प्रथम बिनविरोध नगरसेवक नितीन शेठ तुम्ही झालेले आहात.
भाषण पण केलेलं नाही. मी एक व्यावसायिक माणूस आहे. आम्ही जवळजवळ महिना झाले आमची चर्चा चालू होती. माणिक भाऊ बरोबर मी दोन महिने कॉन्टॅक्ट मध्येच होतो. पण ते आता आमचा एक उमेदवार आहे सुनील शेवकरी, त्याची बायकोचा फॉर्म होता खाली. आता त्याच्यामुळे आमचं सेटलमेंट होय ना, काही गोष्टीमध्ये सेटलमेंट होय ना, त्याच्यामुळे मग आम्हाला ते मग म्हणले आम्ही लेडीज मध्ये देऊ. पण लेडीज मध्ये घेताना माझा जो भाऊच आहे, मी भावाच्या विरोधात कसा जाऊ? ज्याचा भाऊ त्याच्या बरोबर त्याचा विजय पक्का. आणि नितीन शेठचं अभिनंदन का करायचं?